नमस्कार, जय महाराष्ट्र. अतिशय महत्त्वाची आणि मोठी राजकीय अपडेट. याच राजकीय अपडेटमुळे शिंदे गटातून निवडून आलेले खासदार मात्र आता चांगलेच अडचणीत आलेले आहे. लोकसभेची निवडणूक जोरदार रंगतदार झाली आणि महाविकास आघाडीने चांगलीच बाजू मारली. यानंतर महायुतीतून निवडून आलेले उमेदवार आता अडचणीत सापडलेले आहेत. ते उमेदवार आहेत शिंदे गटातील खासदार रवींद्र वायकर. यांच्यासाठी ही अतिशय धक्कादायक बातमी समोर येते. मतमोजणीच्या ठिकाणी मोबाईल आलाच कसा आणि तो मोबाईल न वापरणारा व्यक्ती अतिशय जवळचा सापडलेला आहे. रवींद्र वायकर यांचे मेहुणे या ठिकाणी मोबाईल बंदी असताना सुद्धा मोबाईल वापरत असल्याचं निष्पन्न झालेलं आहे आणि याच मोबाईलमुळे मतमोजणीमध्ये गोंधळ उडाला की काय आणि या ठिकाणची मतमोजणी करत असताना या मोबाईलमुळे निवडून आलेला खासदार पराभूत झालाय का अशी चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. ज्या ठिकाणी मोबाईलचा वापर पूर्णतः बंद असतो त्या ठिकाणी त्याने मोबाईल वापरलाच कसा आणि त्या मोबाईलवरती ठसे आणि कोणत्या कामासाठी वापरला असा संशय आता व्यक्त केला जातोय. यामुळे रवींद्र वायकर यांची खासदारकी जाण्याची शक्यता आहे आणि पुन्हा एकदा ठाकरेंचा एक खासदार वाढू शकतो. अवघ्या अठ्ठेचाळीस मताने पराभूत केलेले अमोल किर्तीकर यांनी चांगलीच फाईट दिली होती. आता निकाल काय लागतो याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.